दरवर्षी 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. भारतात लेबर किसान पार्टी ऑफ हिंदुस्थानच्या वतीने 1 मे 1923 रोजी या दिनाचा उत्सव चेन्नईत करण्यात आला होता. कामगार दिनाचं प्रतीक असलेला लाल झेंडाही भारतात तेव्हाच वापरण्यात आला. मात्र 1989मध्ये या दिवसाला आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून मान्यता मिळाली. म्हणून या दिवसाला कामगार नेते तथा कामगार शक्ती फाऊंडेशनचे संस्थापक अनिल सरवार यांनी समस्त कामगारांना या दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जागतिक कामगार दिन तसेच महाराष्ट्र दिनाच्या सिन्नरमधील तमाम नागरिक बंधू भगिनी आणि कामगार वर्गाला माझ्यातर्फे तसेच कामगार शक्ती फाउंडेशन या संस्थेतर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने सिन्नरमधील तमाम कामगारांना एक आव्हान करतो की आपण सर्वांनी एकजूट राहावे. एकजूट राहिल्यास तुम्हाला न्याय आणि तुमचे हक्क जरूर मिळतील. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. कामगार एकजुटीचा विजय असो. इन्कलाब जिंदाबाद.
आजच्या जागतिक कामगार दिनानिमित्त मी सर्व कामगार बांधवांना KSB pumps union workers कमिटीच्या वतीने व माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने सर्व कामगार बांधवांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच महाराष्ट्र दिनाच्याही सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.